राज्यात थंडी कायम आहे. उत्तरेकडून राज्यात शीतलहरींचे प्रवाह कायम असल्याने थंडी टिकून आहे. धुळे येथे राज्यातील सर्वात कमी आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील किमान तापमानात काहीसे चढ उतार सुरू आहेत. राज्यात पहाटे थंडीचा कडाका वाढलेला आहे, तर दुपारच्या वेळी उन्हाचा चटका जाणवतोय. राज्यात कमाल तापमानातही घट होतीये. गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी येथे तेहतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमानात घट झाली आहे. धुळे येथे सर्वात कमी आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात नऊ पूर्णांक दोन अंशाची नोंद झाली होती. जळगाव येथेही नऊ अंश सेल्सिअस तापमान होते. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र भागातील तापमान बारा ते तेरा अंशाच्या दरम्यान होते. राज्यातील तापमानाचा पारा कमीच राहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.